ओके, आता बघा इकॉनॉमिक्स आकडेवारी. आता सिलेबस न बघितलेला, PYQ न बघितलेला, विषय कळला का? आणि हवेवर चालणारा, हवा म्हणजे कळलं ना, घरामध्ये एवढूसा साप निघतो आणि तो चौकापर्यंत जाईपर्यंत काय होतो, काय होतो, अॅनाकोंडाच होऊन जातो. तशी स्थिती अर्थव्यवस्था आणि आकडेवारी याबद्दल आहे. कशाबद्दल? इकॉनॉमी आणि आकडेवारीबद्दल आहे. त्याच्यामध्ये आपण चर्चा करू 2 मिनिटात. आता बघा इकॉनॉमिक्समध्ये प्रकरण नंबर 1 गरिबी, प्रकरण नंबर 2 लोकसंख्या. मी बेरोजगारी शब्द ओके इथं का बरं लिहून नाही राहिलो माहितीये का? कारण बेरोजगारीची आकडेवारी तो न्यूजपेपर मधली विचारतो किंवा 2011ची विचारतो, बरोबर? त्याला काही व्हेरिएशन नाहीये. गरिबी, बेरोजगारी, लोकसंख्या. नंबर 3 व्यापार. व्यापारमध्ये आकडेवारी पण आहे आणि माहिती पण आहे, म्हणजे सर्वाधिक आयात, निर्यात, देश, वस्तू आणि क्षेत्र. आणि नंबर 4 म्हणजे काय रे पोरो, FDI. एवढे प्रकरण जर सोडले म्हणजे एवढे, ठीक आहे, याला अपवाद मानायचा. याला अपवाद जर मानलं तर आता आपण एक एक बघण्याचा प्रयत्न करू की आकडेवारी कोणती विचारली आहे. ओके, पहिले चेक करून घेऊ. मी तुम्हाला हे पण सांगत नाही आहो की आकडेवारी लय महत्वाची आहे, आणि हे पण सांगत नाही आहो आकडेवारी महत्वाची आहे. I am a neutral, ठरवायचं तुम्हाला आहे. मी तुम्हाला अनालिसिस करून देणार, बरोबर? आणि तुम्ही बघायचं की बा आकडेवारी किती विचारली आणि कोणती. फक्त रूल काय असेल, रूल काय असेल? गरिबी, बेरोजगारी, लोकसंख्या, व्यापार आणि काय FDI, याला अपवाद मानायचं. मग याचा अर्थ काय होतो, याची आकडेवारी करायचीच आहे, बरोबर? मग उपाय काय, हे प्रकरण वेगळं डील करा, सकाळ दुपार संध्याकाळ परीक्षेच्या वेळेस ओके कंटिन्यू वाचत राहा. उदाहरणार्थ लकडवाला समिती, तेंडुलकर समिती, रंगराजन समिती, एका स्वतंत्र नोट्सवर लिहून घ्या. जसा जसा वेळ भेटेल ओके फक्त वाचत राहा. मंथली पर कॅपिटल एक्सपेंडिचर किती आहे, इयरली पर कॅपिटल एक्सपेंडिचर किती आहे, डेली पर कॅपिटल किती आहे, 11 मध्ये किती, 5 मध्ये किती, बरोबर? बघत राहा, बघत राहा. त्याच्यापैकीच प्रश्न असेल, याला अपवाद मानू. याला अपवाद मानून आता बघा बाकीची आकडेवारी आपण बघू किती विचारली आहे. तर चला कळली पर्यंत. आणि सुरुवात करू आपण 2000 किती पासणार आहे पोरो, 23 पासनं, 23, 22 आणि 21. आज प्रश्न कुठला घेऊ आपण, 23चा. ठीक आहे, स्क्रीनवर मी तुम्हाला दाखवतो 2000 कितीचा पेपर, 23 प्री, आणि पॉसिबल झालं तर 23 मेन्स, कारण 23 मेन्सला नवीन पॅटर्न कंबाईनची परीक्षा झाली ना, तर त्या दृष्टिकोनातून. ठीक आहे, चला आता बघा हा प्रश्न 2023चा येत असायला पाहिजे, 23 36 नंबर क्वेश्चन्स.
चला, 23 हा पेपर आहे, बरोबर आहे. Prelim group B and group C. Okay, दिसून आला क्लिअर सगळ्यांना? नसेल दिसत तर आपण काय करू शकतो, आयपॅडवर पण याचा वापर करू शकतो. चेंज करे, दिसून आलं? 1, 2 आणि आयपॅड तिन्हीवर तुम्हाला हे होईल. बघा कीवर्ड काय आपला, ओके, अर्थव्यवस्था आकडेवारी कोणती विचारल्या गेली आहे त्यानुसार मग आपण पुढे जाऊ. बरोबर, अपवाद काय असेल? गरिबी, बेरोजगारी, लोकसंख्या, ओके, व्यापार आणि FDI, बरोबर, हे चार अपवाद. It means त्याला वेगळं डील करा. पहिला प्रश्न बघा, खालील निकषाच्या आधारे 11-12 या वर्षासाठी नियोजन आयोगाने दारिद्र्य रेषा काय केली? निश्चित. म्हणजे मला सांगा, हा प्रश्न अपवादमध्ये कन्वर्ट होईल कशामध्ये? अपवाद. शांतपणे बरोबर बघून जेवढी आकडेवारी बुकमध्ये आहे त्यातला हा प्रश्न आहे, त्यामुळे याला आकडेवारीमधून आपण यस म्हणू, पण याला अपवादमध्ये टाकू. अँसर मी काय सांगत नाही, अँसरकडे मी काही जात नाही. मी काय बोललो कळलं का तुम्हाला? अरे समजला का रे? कोणती, पुन्हा रिपीट करा, कोणती आकडेवारी? गरिबी, बेरोजगारी. मग तुम्हाला आपल्या रेग्युलर क्लासमध्ये पण मी डील करत असताना मी तुम्हाला म्हणतो की परीक्षेच्या काळामध्ये एवढ्या प्रकरणाची नोट्सच वेगळी बनवा, बरोबर, त्यातले PYQs वेगळे बघा, त्यातले सराव प्रश्नच वेगळे डील करा, कारण आकडेवारी असते. तुम्ही करत नाही तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. नंतर मग 30 एप्रिलचं आज येऊन जाते. सेकंड क्वेश्चन बघा, विशेष प्रदेश विकास कार्यक्रम यासाठी तयार करण्यात आला 2023, बरोबर. मला सांगा आकडेवारी ऐका बरं, आकडेवारी सोडा, तथ्य फॅक्ट्स आहे का हा? स्कीम आहे नाही, बरोबर. विशेष प्रदेश विकास कार्यक्रम. आता विशेष प्रदेश विकास कार्यक्रम याचा अर्थ ओके रेग्युलर मध्ये ही स्पेशल योजना आहे, त्यावरून आन्सर ओके हा निघू शकतो याचा, त्यामुळे तथ्य इथं दिसत नाही, याला आपण सोडून देऊ. राजकोषीय नीतीची साधने कोणती आहे? मला सांगा, तथ्य आहे, आकडेवारी आहे? ऐका रे, अरे राजकोषीय नीतीची साधने मला सांगा बाबा, हे लोकशाही कुठं आलं मधात? आलं का रे? बरोबर. त्यानंतर संसद आणि प्रशासन हे कुठं आलं मधात? सार्वजनिक व्यय आणि सार्वजनिक कर्ज, करारोपण आणि अंदाज पत्रक. चला कळलं इथपर्यंत? त्यामुळे आन्सर बघून घ्या कुठे गेलं याचं. त्या प्रकार समजलं का? आन्सर हा उद्देश नाही आजचा, उद्देश आहे 15 पैकी फॅक्ट्स किती विचारले. म्हणजे मी जे भोंगा लावून ओरडत आहो, ए इकॉनॉमी तथ्य, इकॉनॉमी तथ्य, पण तो आभास आहे की तो वास्तव आहे, आणि त्या नादामध्ये मी कोर इकॉनॉमी पासून दूर चाललो, मुख्य इकॉनॉमी पासून मी दूर चाललो, मार्क कमी होऊन राहिले. आणि हा असा मतदारसंघ आहे जिथं मार्क घ्यायचे आहे. चला आन्सर कळलं किती?
किती? 4. अ आणि क. कुठे 4? इथं आहे ना. हा, हे दिसत नाही रे इथून जवळ. आयपॅडवर घेऊ का? पटापट नीट दिसते. हा ओके, ऑनलाईन वाले आयपॅडवर घ्या, लगेच पटापट दिसते. बघा रे तिथं, इथं लगेच दिसते. चला, दिसली पर्यंत. 1 आणि किती? 4. मला सांगा 24 नंबरचा प्रश्न, उज्ज्वल डिस्कॉम ॲश्युरन्स योजना कोणी सुरू केली? अँसर नको मला, मला सांगा फॅक्ट्स किंवा आकडेवारी आहे का? आहे का? नाहीये. 1991 मध्ये कर सुधारणा समितीसाठी कोणती समिती नियुक्त करण्यात आली? LPG मध्ये मला सांगा टॅक्स रिफॉर्म नॉर्मली जर परीक्षेला चालले तर तुम्ही वाचून राहिले म्हणजे मला सांगा अँसर सरळ सरळ निघणार आहे याचं, बरोबर? फॅक्ट्स आहे का? नाहीये. 11-12 मध्ये एकूण श्रमशक्तीमध्ये रोजगार, नियमित रोजगार आणि प्रासंगिक रोजगार याचा काय हिस्सा होता? 100% आकडे दिसते, आकडे दिसून राहिले. पण मला सांगा सध्या 11-12 नंतर म्हणजे 91 नंतर गव्हर्नमेंटचा गरिबी निर्मूलनाबद्दलचा अप्रोच काय आहे? उद्योगाची स्थापना की स्वयंरोजगार, म्हणजे ज्याच्यामध्ये स्वयंरोजगार सर्वाधिक असेल तो त्याचा आन्सर असेल. पर्याय क्रमांक किती? 1. ओके, 26 ला किती? 1. समजलं? चला डन. 27, खाद्यतेलावरील राष्ट्रीय पाम तेल. ऍक्च्युली हा प्रश्न करंटचा होता. का बरं? इंडोनेशियानं भारताला पाम तेलवर बंदी लावली होती. भारतामध्ये तेलाच्या किमती कोरोनानंतर प्रचंड भडकल्या होत्या. ती ब्रेकिंग न्यूज होती. गव्हर्नमेंटनं लगेच ऑइल सीड मिशनला काय केली होती? सुरुवात. म्हणजे याचा अर्थ ऑगस्ट 19 येणार नाही. यस की नो रे? म्हणजे मी कोरोना दरम्यान मी न्यूजपेपर वाचला होता जर आणि हेच माझ्या पोरांनी मला सांगितलं, सर म्हणे हा प्रश्न मी असा डील केला होता. याचा अर्थ 19 येणार नाही. याचा अर्थ 20 मध्ये कोरोना काय होता? चालू होता आणि ऑगस्ट मध्ये कोरोना संपला होता. कोरोनाच्या मधातली म्हणजे ऑगस्ट 2021 हे याचा अँसर. माझ्या मुलांनी याला असं बाहेर काढलं होतं कारण ही न्यूज मी करंटमध्ये घेतली होती. ओके, म्हणजे याला मी आकडेवारी म्हणू की करंट म्हणू? करंट म्हणू याला मी. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन. पीक विविधीकरण कार्यक्रम 13-14 पासून उपाययोजना म्हणून राबवण्यात आला. बघा पोरहो, आजचा मुख्य विषय आपला अँसर नाही. आजचा मुख्य विषय काय? अर्थव्यवस्था आकडेवारी. तरी पण ठीक आहे, मी तुम्हाला दाखवतो. आता उदाहरणार्थ माझ्या पोरांना हा प्रश्न कसा सॉल्व्ह केला असता? मी ऍग्रिकल्चरमध्ये एकच वाक्य बोलतो, काय काय 13-14 पर्यंत ऍग्रिकल्चरमध्ये दोनच योजना होत्या. कोणती रे? राष्ट्रीय कृषी विकास योजना आणि नॅशनल फूड सिक्युरिटी मिशन. बरोबर? 13-14 दिलाय, पर्याय क्रमांक किती? 2. झालं, राष्ट्रीय कृषी विकास योजना.
अरे कळून राहिलं का मी काय म्हणतो तर? बरं, हे वाक्य रेग्युलर बॅच मध्ये बोलतो की नाही? मग त्यामुळे 28 लाख किती रे? 2. काय आन्सर येऊन राहिलं याच्यावर. चला पुढे, फक्त लक्ष बरोबर पाहिजे. चला कुठपर्यंत पोहोचलो आपण? हा M1 M2, त्यामुळे हा सरळ सरळ आहे, त्यामुळे याला सोडून देतो मी. 23-24 अर्थसंकल्पात कोणते प्राधान्यक्रम होते? हा प्रश्न फक्त आपल्यामध्ये नव्हता. मला सांगा, तथ्य की करंट? काय होता? करंटवर होता, त्यामुळे याला पण स्किप करू मी. चला 31 नंबरचा प्रश्न, वित्त आयोगाचे मागच्या 3 वर्षाचे सगळे प्रश्न पोरांच्या आउट ऑफ सिलेबस आहे, बरोबर? हे मान्य करावं लागेल काही काही गोष्टी, बरोबर? वित्त आयोगावर येणारे प्रश्न आउट ऑफ काय म्हणजे सिलेबस शब्द वापरण्यापेक्षा आउट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. काही काही प्रश्न आजही त्याची उत्तरं माहीत नाही, मला तरी माहीत नाही, बाकीच्याला काही माहीत नाही. चलो इसको हटा देंगे. मला सांगा, मेन आहे फॅक्ट्स बघा, आकडेवारी म्हणजे इकॉनॉमीमध्ये आकडेवारी किती महत्वपूर्ण आहे. ठीक आहे, 32 नंबर बघा, कोणते विधान अयोग्य आहे म्हणते. चला कळलं? ऐका फॅक्ट्स नाही सॉल्व्ह करून दाखवू, दाखवू का रे? मला सांगा, रेग्युलर लेक्चरमध्ये तुम्ही काय शिकता? जीएसटी कोण वसूल करतो? केंद्र वसूल करतो. वसूल राज्य पाठवतो कोणाला? केंद्राला. आणि मग आपल्याला येते. हा म्हणतो बघा, तिघही वसूल करते म्हणते. पहिलं विधान काय असेल? चूक. पहिलं चूक, त्यामुळे दुसरं बी चूक. आयजीएसटी केंद्र सरकार राज्य सरकार गोळा करते, आयजीएसटी राज्य गोळा करते. अरे बाबा, ऑल कर collect by state and transfer to centre. त्यामुळे अ आणि द दोन्ही अयोग्य. ओके, 32 नंबरला 3, 32 नंबरला 3. समजलं? म्हणजे विषय काय, कॉन्सेप्ट बेसवर तो चालला. चला इंडेक्सवर प्रश्न सरळ सरळ माहीतच पाहिजे. ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स मधले कोणते घटक मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स मध्ये आहे म्हणते तो. विषय कळला का? त्याचं उत्पन्न जर काढलं तर बाकी बोतार काय सेम. म्हणजे मला तथ्य आहे का आपला? अरे बाबा, हे लेक्चर कशाचं चालू आहे? आन्सरचं चालू आहे की आकडेवारीचं? आकडेवारीचं. 33 झालं. 34, सप्टेंबर 2001 मध्ये ग्राम समृद्धी योजना आणि रोजगार आश्वासित योजना, एकच योजना करायची आहे तुम्हाला आयुष्यभरात. कोणती कोणती योजना करायची आहे? एकच योजना. त्या योजनेचं नाव काय? मनरेगा. ही योजना, ज्या योजनेचं बॅकग्राऊंड आहे, ओके, तोच तुम्हाला मागच्या 20 वर्षापासून प्रश्न आहे. समजून आलं? एक ही करायची आणि एक करायची आपली स्वावलंबन योजना. स्वावलंबन नाही रे, लाईव्हलीहुड मिशन, नॅशनल लाईव्हलीहुड, त्या दीनदयाल उपाध्याय अंत्योदय योजना म्हणतात, त्याचं बॅकग्राऊंड. बस ह्या दोन योजना करायच्या. टेलिग्रामवर नोट्स आहे, बघून घ्या, विषय संपला.
वित्तीय जबाबदारी व्यवस्थापन कायदा म्हणजे FRBM. पहिला FRBM किती वर्षाला आणला होता? किती? 5. 3 अधिक 5 बरोबर किती? 8. 2000 किती? 8 ते 9. ओके, 35 ला आन्सर. ओके, किती रे पोरो? 2 आहे. 35 ला आन्सर किती? 2. झालं, संपले प्रश्न. क्वेश्चन संपले ना. 15 प्रश्न हे होते 2023 ला, बरोबर. 15 पैकी मला एक सांगा, हे जेवढे 15 क्वेश्चन तुम्हाला दिसून राहिले यापैकी एक प्रश्न हा आकडेवारीवर आहे, 2 प्रश्न पण गरिबीचा प्रश्न आपण काय केलाय? अपवाद, बरोबर. एक प्रश्न कोणता? स्वयंरोजगाराचा, आणि त्याला पण तुम्ही डील करून आले ऑन the base of काय? पॉलिसी. 23ची स्थिती निष्कर्ष काय? तुम्ही मला सांगा, मी सांगणार नाही. 23चा निष्कर्ष सांगा. आपला टॉपिक आहे अर्थव्यवस्था आकडेवारी, मिथ अँड रियालिटी. 23ची रियालिटी काय आहे? काय रे? 15 पैकी 3 प्रश्न आकडेवारीवर आहे, त्यातला एक प्रश्न गरिबीवर आहे, त्यामुळे 2 प्रश्न राहिले. 2 पैकी एक प्रश्न पामतेल मिशनवर आहे जो करंटचा आहे, मी त्यालाही घेतलेला आहे, आणि एक प्रश्न आहे स्वयंरोजगाराचं प्रमाण. त्यापैकी एक प्रश्न मी नाही सॉल्व्ह करू शकत, कोणता? पामतेलचा. मी नाही, माझ्या पोराने कसा सॉल्व्ह केला हे मी तुम्हाला सांगितलं, बरोबर. म्हणजे 15 पैकी एक प्रश्न गलंडू शकतो. किती? एक. म्हणजे किती राहिले? 14. एक अजून जाऊ द्या, 13ची सरासरी 23 मध्ये यायला पाहिजे होती, माझ्या पोराची 12-13ची आहे. याला विषय समजली इथपर्यंत. सेम उद्या मी तुम्हाला 22चा दाखवतो, 2022चा कसा आहे. या प्रकारे PYQ जर गेले, जे मनात प्रश्न आला तुमच्या की सर इतिहासामध्ये तो माझा मित्र म्हणे सनावळ्याच करते, open 2023, look history and decide. Sir ते पॉलिटीमध्ये कलम विचारून आले म्हणते, मी नाही सांगणार. ओपन 2023, 22, 21, 20 का निष्कर्ष तू मला कशाला विचारतो? These are a best approach to deal all type of question, बरोबर रे? समजलं का? या प्रकारे जर बॅकएंडमध्ये तुम्ही बरोबर काम करून आले, मी 100% सांगतो इको पॉलिटी बरोबर आणि जॉग्राफीमध्ये. आता जॉग्राफीचे प्रश्न लय फॅक्ट्स असते बा, कुठं कुठं लावू म्हणून लोक विचारू, काय कर, थोडी घे ना मेहनत बाबा. किती दिवस मला सांगा तू युट्यूबचे लेक्चर बघू बघू कार्यक्रम चालवशील? जो प्रश्न तुला पडला पकड आणि घुसाड कुठं याच्यात. जो प्रश्न तुला पडतो, उदाहरणार्थ सर इकॉनॉमिक्स मध्ये योजनेवर लयच प्रश्न विचारते, ओपन मागच्या 4 वर्षात किती योजना विचारल्या, काढ निष्कर्ष. सर इंडेक्स लय कर लागते, अरे बाबा 4च इंडेक्सवर प्रश्न आहे रे. किती? 4. HDI, MPI, gender equality आणि जेंडर गॅप. झालं.
या चारवरच आहे ना. त्याला फिरू फिरू प्रश्न तो विचारत आहे. The bottom line is that कोणताही प्रश्न तुमच्या मनात जर पडला असेल तर अशा वेळेस आयोगाचा पेपर काढा जो टेलिग्रामवर मी टाकलेला आहे आणि बघा. मला सांगा किती मिनिटं लागली आता? 10 मिनिटात उरकला कार्यक्रम. किती मिनिटात? 10 मिनिटात. सेम असं बाकी विषयाबद्दल जर किंतु परंतु असेल तर स्व आत्म्याला विचारून निष्कर्ष काढा, 100% तुम्हाला मार्क येऊन जाईल. ठीक आहे, चलो. काय म्हणतात आता? वेबसाईट डेव्हलप नाही, पीसीवर लेक्चर बघता येत नाही आपले, पीसीवर लेक्चर बघता येत नाही. योगेश मनरेगा बरोबर. URL MT काहीच नाही सौरभ, ऍप अपडेट करा किंवा याला फोन करा, होऊन जाईल ते, काय प्रॉब्लेम नाही. आकडेवारी कोणत्या वर्षीपासून करायची? 22-23. ओके चलो डन. ठीक आहे, आलं लक्षात तुम्हाला? लेक्चरचं नाव काय होतं? आता उद्या आपण 2000 किती घेऊ? 22चा.